नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा राज्यातील बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये जबरदस्त दबाव बघायला मिळालेला असून दिवसेंदिवस तुरीचे बाजारभाव खाली खाली जाताना दिसत आहे. मित्रांनो, सहा महिन्यापूर्वी तूर बाजारभाव हे जवळपास दहा हजाराच्या घरात होते, तेच तुरीचे बाजारभाव आज सहा हजार ते सात हजाराच्या दरम्यान खेळत आहे. मित्रांनो, जवळपास तुरीच्या बाजारभावामध्ये प्रति क्विंटल तीन ते साडेतीन हजार रुपयाची घट मागच्या सहा महिन्यात आलेली असून त्यामुळे प्रश्न असा पडतो की शेतकऱ्यांना हे लोक जगू देणार की नाही. असो, काल उशिरापर्यंत राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात राज्यातला तूर बाजारभाव काय आहे, आता सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी तुरीच्या बाजारभावात जबरदस्त घसरण बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर होते फक्त सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सर्वसाधारण दर होते <clears throat> पाच हजार आठशे एक रुपये, तर कमीत कमी दर या ठिकाणी देखील पाच हजार आठशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी, पंचेचाळीस क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर राहुरी वांबोरी आठ क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, सतरा क्विंटल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा, या ठिकाणी देखील तूर बाजारभावात दबाव बघायला मिळत आहे. या ठिकाणचे सर्वाधिक बाजारभाव होते मित्रांनो सात ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तेच बाजारभाव कालचे होते सहा हजार आठशे पस्तीस रुपयापर्यंत, तर कमीत कमी दर होते सहा हजार दोनशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, तीनशे शहाऐंशी क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नऊ रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल एक हजार बत्तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, आवक आलेली होती दोनशे अठ्ठावन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती परभणी, लाल तुरीची एकतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती मालेगाव कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार सातशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, एकशे एक्क्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, आवक आलेली होती तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बार्शी तूर लाल अडुसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची एक हजार आठशे छेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे बासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली होती लाल तुरीची एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती मलकापूर तूर लाल एक हजार पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस या ठिकाणी आवक आलेली होती एकाहत्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर एक हजार क्विंटल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर. त्यानंतर गंगाखेड कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. त्यानंतर चांदूर बाजार जिल्हा अमरावती सहाशे पंचेचाळीस क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सहा नऊशे. त्यानंतर मेहकर बाजार समितीमध्ये लाल तुरीची एकशे दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव एकतीस क्विंटलची तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार माफ करा सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सहा. त्यानंतर औराद शहाजनी एक्क्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली होती एकोणचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर पस्तीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू आवक आलेली होती एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आलेली होती एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव याचे सहा हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो तीनशे पाच क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर या ठिकाणचे सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या ठिकाणचे तूर बाजारभाव मित्रांनो जास्तीत जास्त होते सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास, तर कमीत कमी दर सहा हजार रुपये. आवक होती सहाशे क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरूर तूर नंबर दोन, दोन क्विंटल तुरीची आवक फक्त, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार चारशे. त्यानंतर बीड तूर पांढरी दहा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव पंचावन्न क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. त्यानंतर शेवगाव भोतेगाव पांढरी तुरीची तीन क्विंटलची आवक, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त आणि कमीत कमी दरसुद्धा सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी चार क्विंटल तुरीची आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एक, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी पंचावन्न क्विंटल आवक होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी एक्क्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो तुळजापूर तूर पांढरी पंचेचाळीस क्विंटलची तुरीची आवक होती काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जवळपास मागच्या आठवड्यात तीनशे ते चारशे रुपयापर्यंत घट आलेली असून तूर बाजारभाव मित्रांनो सर्वाधिक सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये मिळालेला असून उर्वरित बाजार समित्यांचे तूर बाजारभावामध्ये सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयापर्यंत तूर बाजारभाव जाताना दिसलेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.